विहान, काय करतोस रे तू एवढा मोठा रंगीत कागद घेऊन? आई, मी वाघाचं चित्र काढतोय. हे बघ, मोठं डोकं, पट्टे आणि शेपूट सुद्धा. वा, छान वाटतंय. आणि वाघाचा आवाज काय असतो आठवतंय का? हो आई, गर्जना करतो तो. आणि बघ, मी वाघासारखा हळूहळू चालतोय. फारच सुंदर. आता यामधून वाघाची भावना तू कशी दाखवशील सांग बघू. जेव्हा तो रागवतो तेव्हा डोळे मोठे होतात आणि पट्टे गडद रंगात दांत असला तर मी हलक्या रंगाचा वापर करतो. शाबास रे. रंग, आवाज आणि हालचालीतून भावना दाखवणं म्हणजे सर्जनशीलता.